मित्रांनो, सुप्रभात. मी तुमचा होस्ट अँड दोस्त vidarbhachakida स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल महाशिवरात्र झाली आणि आज महाशिवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजे यात्रेचा दिवस. आणि ह्या यात्रेच्या दिवशी आपण जाणार आहे एका नवीन ठिकाणी, नवीन शिवमंदिरात, आणि तिथे जाऊन तुम्हाला मी घर बसल्या दर्शन घडवून देणार आहे. मित्रांनो, कोंडेश्वर आणि खंडेश्वर या दोन्ही ठिकाणी आपण जाऊन तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा. धन्यवाद. व्हिडिओ खतरनाक होणार आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत पहा आणि इतरांनाही शेअर करायला विसरू नका. सकाळची वेळ, झोपेतून उठला आणि ब्रश करायला जावं म्हटलं तर ब्रशची कंडिशन पाहून माय काही मन झालं नाही, पुरा फकाट झाला होता. तर म्या काय केलं, तो ब्रश जिथून काढला तिथं ठेवून दिला आणि थेट गेलो लाल दंत मंजनाजवळ. आणि लाल दंतमंजनच दात घासावं म्हटलं आज. घेतला हातावर खप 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 अन लाल दंतमंजनच दात घासाची आजपासून सुरुवात करावं म्हणून लाल दंतमंजननं दात घासले आणि थेट निघालो कोंडेश्वर मार्गानं. मित्रांनो, रस्ता पाहू शकता तुम्ही, पुरा कंडम झालेला आहे, पुरा रस्ता उकरलेला आहे. झटके तर एवढे लागे पण ढुंगण लाल भोर होऊन ढुंगणाले थोडेसे याचे बाकी राहिले होते. मग जरासं समोर गेल्यावर हा असा चांगला कोरा करकरीत नवीन डांबर रोड लागला. साईडनं गिट्टी अशी टाकलेलीच आहे, पण रस्ता मस्त झाला. ह्या रस्त्यानं थेट निघालो. आत्ता काही दिवसापूर्वीच हा रस्ता झाला आहे, लय दिवस नाही झाले, नाही तर हाय पुरा गेलेली केस होता. एवढे गड्डे होते. हे फाटक कधी बंदच असते. मी जाले आलो तिथपर्यंत आलो को फाटक मला बंदच दिसते. हे काहीतरी आंतरराष्ट्रीय षडयंत्र वाटू राहिलं मला. आपण आपल्या डेस्टिनेशनच्या फक्त 10 मिनिटं अंतरावर आहे आणि तुम्ही पाहू शकता लोक असे पैदल पैदल जाऊ राहिले. पैदल जाणं लोकायला लय आवडते, कारण पैसे वाचवा लागते ना. आणि हे ते गेट
पाहू ना गाडी लावल्यावर कुठं जायचं तर.
तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्या मागं ते एक पांढरं मंदिर दिसते आणि हे इकडे एक टेकडी आहे, त्या टेकडीवर सुद्धा एक मंदिर आहे. ह्या गेटमधून आपण प्रवेश केला आणि आता आपण आपली गाडी लावून देऊ. हे कोंडेश्वर संस्थान आपले सहर्ष स्वागत करत आहे. आता जाऊ आपण थेट अंदर. मित्रांनो, हे दर्शनाची लाईन, दर्शनाच्या लाईनमध्ये लागून आता हे दुसरंच कुठचं तरी मंदिर लागलं आणि आतमधील दृश्य तुम्ही पाहू शकता. एवढी गर्दी होती आणि तरी मी नंदी बैलाच्या कानात काहीतरी सांगितलं तर नंदी बैल निरोप देते म्हणते तिकडं ना आपलं काम पूर्ण करते. पहा गर्दी किती आहे. अशा प्रकारे दर्शन फर्शन केलं आम्ही. तुम्ही पाहू शकता छोटे छोटे मंदिर आहे तिथं. हे एक मंदिर आहे, असे 3-4 मंदिरं, मंदिराच्या अंदर मंदिरं, असे लहान लहान मंदिर आहे. आणि त्याच्यानंतर निघालो आम्ही बाहेर. मग इथं होता स्वयंपाक करणं सुरू, इथं बम बाया पोया करू राहिल्या. मग म्हटलं आता जेवल्याशिवाय तर जायला पुरतच नाही. त्या बायाचा घामही पडला त्याच्यात पिठात तरी चालते. आणि हे मंदिराचं सुंदर असं दृश्य तुम्ही पाहू शकता. गर्दी थोडी थोडी वाढत आहे. हे मुरमुरे फुटाण्याचे दुकान आहे, फुगेवाले लोक. आता थोडी जास्त गर्दी वाढली. दुपारची 1 वाजलाय फक्त. आणि तुम्ही पाहू शकता कानातले, गळ्यातले, नाकातले फुगे, बावल्या बुवल्या सर्व काही ह्या यात्रेत भेटते. इथं हौशे गवशे नवशे बुड्या पाड्या पोरं पोरी मस्त मस्त लोक यात्रेत येत असते. कोणी दर्शनाला येते, कोणी फिरायला येते, कोणी कायले येते आणि कोणी कायले येते. हयत कुकूचे दुकान फुकानं इथं असते. आणि हे संत गुणवंत बाबाचं मंदिर. आणि आता आपण ह्या महाद्वारावरून वरत जाऊ टेकडीवर. बहुत साऱ्या पायऱ्या आहे आणि ह्या पायऱ्या पायऱ्यानं उन्ही तानीत थकत थुकत वरत गेल्यानंतर तिथं गेल्यावर तर पहिले बसाच लागते, कारण माणूस थकलं. हे एवढ्या उन्हीत थंडगार होते, तशी गर्दी कमी आहे, पण धावत पळत लोक येऊच राहिले. वरत गेल्यानंतर आपल्याला अशी एक नारळ फोडाची जागा दिसते. ह्या जागी लोक येऊन नारळ फोडत असतात. तुम्ही पाहू शकता नारळाची काय म्हणते येईल इथं. आणि हे एक वरती एक कैलास मंदिर म्हणून मंदिर आहे. त्या मंदिरावर लिहून आहे असं कैलास मंदिर. साईडला लोक नारळ फोडू राहिले. कैलास टेकडी शिव मंदिर आहे, सॉरी, कैलास टेकडी शिव मंदिर. आणि ह्या मंदिराच्या आतमध्ये सुद्धा लोक जाऊन दर्शन करतात. आणि वरतून खालचा व्ह्यू पहा कसा दिसतोय मित्रांनो, पाहू शकता. हे मंदिर, इकडून तिकडून गाड्या, टेकड्या टुकड्या, हिरवी शेती, खतरनाक व्ह्यू आहे. आणि हे कैलास टेकडी शिव मंदिरात सुद्धा लोक एवढ्या दूर पायऱ्या चढू चढू येऊन दर्शन करताना तुम्हाला दिसत आहे. तुम्ही पाहू शकता.
उघडा डोळे, बघा नीट कैलास शिव मंदिर आणि घेऊन घ्या दर्शन माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हे आतमधील दृश्य.
Hello, hello.
लोकांची येण्याची आणि जाण्याची गर्दी तर दिवसभर चालूच राहते. इथं जाऊन 2 मिनिट बसायचं, शांत व्हायचं आणि इथं बसून ह्या नारळ फोडणाऱ्याच्या जवळचं खोबरं खाल्ल्यानंतर मनाला एक वेगळीच शांती भेटते, कारण फुकटचं खोबरं प्रसाद आपल्याला खायला भेटते ना. तर पोटभर प्रसाद खाऊनच घेतला आम्ही न मग निघालो परतीच्या दिशेने. आता आम्ही खाली उतरू राहिलो मित्रांनो. खाली जाऊन परत यात्रेत जायचं. लोक येऊच राहिले, तुम्हाला तर दिसू राहिले असं. पहा व्ह्यू कसा जबरदस्त आहे. हे काय धावू राहिले भोकाले. तर आता आपण खाली आलो. आता ह्या यात्रेमध्ये लंडोऱ्यासारख्या 2-3 चक्रा मारणार आहे, इकडून तिकडं इकडून तिकडं. शांताबाई. हे दुकानं पाहू शकता, घड्याळीची दुकानं, ग्लास गार्ड, गुल्लक, कानातले नाकातले सर्व काही इथं भेटते. हर्राशी माल, सेल सर्व ह्या मंदिरात आपल्या, सॉरी ह्या यात्रेमध्ये आपल्याला भेटणार आहे. तसे सर्वच यात्रेमध्ये आपल्याला सर्वच मिळते, पण इथं तुम्हाला संडासले जायचं असेल तर संडास बाथरूमची व्यवस्था इथं केलेली आहे.
गुडी नाचू राहिली अंदर बघ.
तिथं सेल आहे 40 रुपये, पण घड्याळीतला सेल मागितला तिथं दिसलाच नाही. ह्या इथं एवढी गर्दी होती जेवणासाठी, पहा लोक जेवासाठी लाईन लागली होती. मग वापस आलो बा, एवढ्या लाईन कुठं लागतं म्हटलं. तर इथं 2 पोरी बसून दिसल्या, त्याले म्हटलं जेवल्या काय. तर चाललो मग, निघालो मी डबल वापस. दुसरीकडं कुठं तरी जेवायची सोय लावतो म्हटलं, तिकडं पाहतो म्हटलं कुठं जेवण भेटून. तर निघालो बा घर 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 घर. आणि तिकडं जाऊन तिकडल्या मंदिरात मस्त जेवण होतं. पाहू शकता हे मंदिर आणि मंदिराच्या खाली हे फुगा फुगू राहिलं आणि इथं शिकते, इथंच फुगवते ना. अशा प्रकारच्या सुंदर शिवाजी महाराजच्या, भगवान बुद्धाच्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि इतर महापुरुषांच्या मूर्त्या सुद्धा तुम्हाला भेटते. आणि हे तलाव, ह्या तलावामध्ये मच्छ्या असते आणि ह्या तलावाचंच पाणी प्याले भेटते. मी जरासा पोट दुखत जाय म्हणून जरासा खाली करायला गेलो होतो तिकडं. आत्ता पोचलो आपण मित्रांनो नांदगाव खंडेश्वरमध्ये. हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वंदनीय यांची भव्य असा पुतळा आणि त्याच्या मागं ते दीपमाळ.
इथं सुद्धा लोक येऊ राहिले, कोणी जाऊ राहिले. इथं सुद्धा भव्य अशी यात्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं होतं, तुम्ही पाहू शकता. आणि पाहता पाहता रात्र झाली आणि रात्रीचा नजारा तुम्ही एन्जॉय करूनच घ्या आता. अशा प्रकारे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजची मूर्ती कशी सजलेली आहे आणि त्या दीपमाळेवरची लाइटिंगही तुम्ही पाहू शकता. खतरनाक व्ह्यू होता संध्याकाळचा. देव अशाने मिळायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. अशा प्रकारे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे गीत होते. आणि रात्रीचा असा प्रकारचा व्ह्यू तिथं होता. लाईट नव्हते, अंधार भुक्क होता, त्यामुळं यात्रा लवकर उलंगली, खूप रात्रपर्यंत राहिली नाही. लाईट जर असते ना खतरनाक वाटलं असतं, यात्रा टिकून राहिली असती. तर बाय.